नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण नवीन पाठाची सुरुवात करीत आहोत. विषय आहे इतिहास. पहा, असहकार चळवळ. आता आपण हा इतिहास इतिहास शिकत असताना हा शब्द आपण बऱ्याच वेळेला वाप वापरलेला आहे, ऐकलेला आहे, समजून सुद्धा घेतलेला आहे. पहा, आपण आठवीचा इतिहास शिकतो आहोत किंवा समजून घेतो आहोत इतिहासात. या पाठीमागं कारण काय आहेत किंवा कशासाठी आपण हा विषय यातले काही घटक जे आहेत ते आपण समजावून घेतो. तर पहा, आपण सुरुवातीपासून ज्या संस्कृती अभ्यासत आलो असेल किंवा या आपल्या देशामध्ये पाश्चिमात्य लोकांनी कशा पद्धतीनं आक्रमण केलं किंवा आगमन झालं, आक्रमणाच्या ऐवजी आपण आगमन शब्द वापरूया, आगमन केलं गेलं आणि त्यांनी आपले पाय या ठिकाणी कशा पद्धतीनं रोवले गेले. पहा, डच आले, इंग्रज आले, पोर्तुगीज आले आणि त्यांनी आपल्या वसाहती स्थापन करून त्यांनी त्या वसाहती भक्कम केल्या. एक एक प्रांत आपल्या देशातील त्यांनी आपल्या ताब्यामध्ये घेतला. असा हा प्रांत ताब्यामध्ये घेताना घेतल्यानंतर तिथली त्यांनी जी संस्थानं होती ती त्यांनी खालसा केली, राजेशाही पद्धती नष्ट केली. ज्या काही ठिकाणी जे आक्रमक राजे होते ते आपल्या बाजूने कशा पद्धतीनं वळतील हाही त्यांनी विचार केला. आणि असं करता करता त्यांनी आपला संपूर्ण भारत देशाची सत्ता काय केलेली आहे, गिळंकृत केलेली आहे. आणि असा हा भारत देश एक सुजलाम सुफलाम एकेकाळी होता. गुण्या गोविंदानं लोक राहत होते, सुखी होते, रोजगार होता लोकांना, हस्तकला होत्या, विविध कौशल्य होती, शेती होती आणि आपल्या देशात पिकणारा माल आपल्या देशातील लोकांना पुरत होता. आपल्या देशातील लोक तशा पद्धतीनं ते चांगल्या पद्धतीनं जीवन जगत होते. आणि अशातच या पाश्चिमात्य लोकांचा, युरोपीय लोकांचा आपल्यावरती प्रभाव पडला. त्यांनी आपल्यावरती प्रभाव पडला, आपल्या वसाहती त्यांनी स्थापन केल्या आणि एक एक करता त्यांनी एक एक प्रांत आपल्या ताब्यामध्ये घ्यायला सुरुवात केली, घेतली. पहा, आणि हा हा म्हणता ब्रिटिशांचं साम्राज्य आपल्या देशावरती पसरलं गेलं. आणि हे ज्या वेळेस आपल्या लक्षात आलं, भारतीयांच्या लक्षात आलं, त्यावेळेस त्यांनी आपण पाठीमागच्या प्रकरणात पाहिलेलं आहे की स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ हे जे प्रकरण आपण अभ्यासलं, आपला देश पारतंत्र्यामध्ये गेला, म्हणजेच ब्रिटिश सरकारच्या ताब्यामध्ये गेला. ब्रिटिश सरकारनं आपला देश संपूर्ण ताब्यामध्ये घेतला. म्हणूनच आपल्या ह्या आपलं जे स्वातंत्र्य होतं ते आपण हरवून बसलो. आता हे स्वातंत्र्य हरवून बसल्यामुळं झालं काय, तर आपल्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्या ब्रिटिश सरकारच्या विरोधात सतत झगडावं लागलं. आपले हक्क, आपले न्याय अबाधित ठेवण्यासाठी ह्या ब्रिटिश सरकारच्या विरोधात जावं लागलं. आणि तिथून खऱ्या अर्थानं काय झालं, एक स्वतंत्र चळवळीच्या युगास प्रारंभ झाला. आणि त्यातच आपण पाहिलेलं आहे की राष्ट्रीय सभेची स्थापना झाली. पहा, ज्यावेळेस राष्ट्रीय सभेची स्थापना झाली, पहा पाठीमागच्या प्रकरणात सांगितलेलं आहे की जे जे मुद्दे अभ्यासले आपण पाठीमागच्या प्रकरणात यामध्ये की राष्ट्रीय सभेची या ठिकाणी स्थापना केलेली आहे, त्यामध्ये राष्ट्रीय सभेची उद्दिष्ट काय होती किंवा कशासाठी स्थापना करण्यात आली, तर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी राष्ट्रीय सभेची स्थापना केली गेली. आणि या पहिल्या सभा ज्यावेळेस भर सभेत अधिवेशन झालं, त्या सभेचे अधिवेशनाचे पहिले अध्यक्ष कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी होते. पहा, आणि त्या राष्ट्रीय सभेचं उद्दिष्ट काय होतं, राष्ट्रीय सभा स्थापन करण्यापाठीमागचा उद्देश काय होता, तर भारताच्या निरनिराळ्या भागातील लोकांना धर्म असतील, वंश असतील, जात, भाषा, भौगोलिक प्रदेश असे भेद विसरून एका व्यासपीठावर आणणे, एकत्र आणणे. ह्या लोकांना काय करायचं होतं, एकत्र आणायचं होतं आणि त्यांच्याशी विचारविमर्श करणे, लोकांमध्ये ऐक्य भावना, राष्ट्रीय भावना निर्माण करणे, राष्ट्राच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणे हा त्या पाठीमागचा उद्देश होता. आणि त्यानंतर मग त्या राष्ट्रीय सभेचे मवाळ गट, जहाल गट अशा पद्धतीने तयार झाले, तेही आपण अभ्यासलेलं आहे. आता हे मुद्दे अभ्यासल्या, त्यानंतर बंगालची फाळणी झालेली आहे, हे मुद्दे आपण बरेच अभ्यासलेले आहेत. पहा, वेगवेगळे कायदे आले आणि त्यानुसार ती राष्ट्रीय सभा चालू लागली. पण आता पुढं काय झालं, अशा पद्धतीनं जहाल मवाळवादी गटांचं गटांचं एक प्रकारे विचार आले त्या ठिकाणी आणि ते गट त्या गटाने सुद्धा आपले विचार मांडले. पण आता या ठिकाणी असहकार चळवळ कशासाठी कशासाठी उभा केले किंवा कशासाठी स्थापन झालेले हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. पहा, इसवी सन एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड गांधी युग या नावाने ओळखला जातो. पहा, अत्यंत महत्त्वाचा असा आहे. तर इसवी सन एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत सत्तेचाळीस हा जो कालखंड आहे तो गांधी युग असं म्हटलं जातं. तर ह्या गांधी युगामध्ये काय घडलं किंवा कोणत्या घटना घडलेल्या आहेत पहा. तर हा जो चळवळ आहे, भारतीय स्वातंत्र्याची चळवळ आहे, तर ही चळवळ गांधीयुग या नावाने ओळखली जाते. एकोणीसशे वीस मध्ये लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर राष्ट्रीय चळवळीची सूत्रे महात्मा गांधीकडे आली. पहा, आणि एकोणीसशे वीस ला महा लोकमान्य टिळकांचं निधन झालं.
लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर ही राष्ट्रीय चळवळ पुढे चालवली पाहिजे. राष्ट्रीय सभेची उद्दिष्टच होती की सर्व धर्म, जात, वंश जे वेगवेगळ्या प्रांतातील लोक आहेत त्यांना एका व्यासपीठावर आणणे, आपले जात धर्म बाजूला सारून विचार विमर्श करणे, ते म्हणजे स्वातंत्र्यासाठी, आपल्या राष्ट्राच्या उन्नतीसाठी हेच राष्ट्रीय सभेचं उद्दिष्ट होतं. आणि हे राष्ट्रीय सभेचं उद्दिष्ट पार पाडण्यासाठी ज्यावेळेस लोकमान्य टिळकांनी आपल्या हातामध्ये सूत्र घेतली त्यावेळेस लोकमान्य टिळक जहालवादी गटामध्ये होते. पण ज्यावेळेस या मवाळवादी गट गटाचं म्हणणं असं होतं की आपण अर्ज करूया, विनंत्या करूया, आपण आंदोलन करूया, परंतु अतिशय अहिंसक पद्धतीनं अशा पद्धतीनं आपण त्यांच्याकडून स्वातंत्र्य मिळवून घेऊन घेऊया किंवा आपल्या मागण्या मान्य करूया. परंतु टिळकांना असं वाटत होतं की ते ब्रिटिश सरकार आपल्याला आपल्या मागण्या सहजासहजी कधीही मान्य करणार नाही किंवा ब्रिटिश सरकारच्या सरकारमध्ये आपलेही काही नेते मंडळी असावी, आप आपणही काही काहीतरी कायदे केलेले असायला पाहिजे असं लोकमान्य टिळकांना वाटायचं. पण त्यानंतर ही राष्ट्रीय चळवळ पुढे नेत असतानाच एकोणीसशे वीस मध्ये लोकमान्य टिळकांचं निधन झालं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं राष्ट्रीय सभेला किंवा राष्ट्रीय चळवळीला एक नेतृत्व हवं होतं. ती चळवळ पुढे नेण्यासाठी स्वातंत्र्याच्या दिशेनं ही पुढं चळवळ जाणार होती. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ही राष्ट्रीय सभा किंवा राष्ट्रीय चळवळ उभा केलेली होती आणि ही चळवळ पुढे न्यायची होती, आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचं होतं. मग एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा जो कालखंड आहे स्वातंत्र्य प्राप्तीपर्यंतचा, तो कालखंड अतिशय महत्त्वाचा मानलेला आहे. का मानलेला आहे? त्याला गांधी युग सुद्धा असं म्हटलेलं आहे, महात्मा गांधी युग या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर एकोणीसशे वीस मध्ये लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर राष्ट्रीय चळवळीची जी सूत्र होती ती महात्मा गांधींकडे आली. का गांधीजींनी सत्य, अहिंसा, सत्याग्रह या सूत्राच्या आधारे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा दिली. तर गांधीजींचे तत्व माहित आहे आपणाला, आपण नेहमी गांधीजींचे तत्व अनुसरतो, आपण सांगतो आपल्या भाषणातून, आपल्या विचारातून आपण ती व्यक्त करतो. तर गांधीजींचे तत्व आहेत सत्य म्हणजे खरेपणा, नेहमी खरं बोललं पाहिजे, सत्याचा विजय असतो. सत्याचे प्रयोग म्हणून गांधीजींनी कितीतरी केलेले आहे. नेहमी सत्याचा हा या विश्वामध्ये विजय होतो हे लक्षात ठेवायचं. अहिंसा, कुठे कुठल्याही प्रकारे हिंसा घडून येणार नाही. अहिंसक अहिंसात्मक मार्गानं किंवा अहिंसात्मक धोरणानं आपण आपलं कार्य पुढे न्यायचं आहे. आपण एखादं कार्य कर, करत असताना आपल्या हातून कुठल्याही प्राण्याची असेल, कोणत्याही जीवाची असेल, कुठलीच अहिंसात्मक वृत्ती हिंसात्मक कृती आपल्याकडून घडणार नाही अशा पद्धतीने आपण वागायचं आहे. पहा, अत्यंत महत्वाचे अशी गांधीजींची तत्व आहेत सत्य, अहिंसा, त्याचबरोबर सत्याग्रह आणि सत्यासाठी आग्रह धरणे. सत्याग्रह याचाच अर्थ काय आहे? सत्यासाठी आग्रह म्हणजे जे सत्य आहे त्याच्यासाठी तुम्ही आग्रही राहा, त्याच्यासाठी आग्रह धरा. ते सत्य ते सत्य जाणून घेण्यासाठी किंवा सत्य आपल्या स्वीकारण्यासाठी तुम्ही आग्रही राहा. या सूत्राच्या आधारे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला एक प्रकारची नवी दिशा दिली. पहा, कोणत्या सूत्राच्या आधारे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा मिळालेली आहे? सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह ही गांधीजींची तीन सूत्र आहेत. गांधीजींच्या या सूत्रामुळं आपल्या या राष्ट्रीय चळवळीच्या नेतृत्वाला किंवा गांधीजींच्या या नेतृत्वाला आपल्या भारतीय स्वातंत्र्य लढ्याला एक प्रकारची नवी दिशा दिली. गांधीजींच्या प्रभावामुळं, नेतृत्वामुळं राष्ट्रीय चळवळ अधिक व्यापक झाली, मोठी झालेली आहे. गांधीजींचं जे नेतृत्व होतं ते खूप असं आदर्शवादी अशा पद्धतीचं होतं, एक आदर्श अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व होतं. संपूर्ण देश नव्हे जग सुद्धा त्यांच्या या दृष्टिकोनाकडे किंवा त्यांच्या तत्वाकडे अभ्यासक दृष्टीनं पाहत होता. अशा पद्धतीची तत्व गांधीजींची होती. पहा, भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या एका नव्या पर्वाला सुरुवात झाली आणि ज्या वेळेस एकोणीसशे वीस मध्ये हे जे गांधीयुग म्हणून ओळखलं जाऊ लागलं किंवा गांधीजींकडे टिळकांच्या निधनानंतर जी सूत्र आली त्यावेळेस भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचं जे एक नवं पर्व सुरू झालं किंवा त्या राष्ट्रीय सभेच्या चळवळीचं एक नवी सुरुवात झाली ती या कालखंडामध्ये झाली. पहा, त्यासाठी आपण दक्षिण आफ्रिकेतील गांधीजींचं जे काय कार्य आहे ते सुद्धा थोडक्यात आपण या ठिकाणी दिलेलं आहे, ते अभ्यासूया. गांधीजींचे दक्षिण आफ्रिकेतील कार्य पहा, खूप महत्वाचं आहे. आता दक्षिण आफ्रिकेमध्ये काय कार्य केलं किंवा कशासाठी गांधीजी त्या ठिकाणी होते, तर महात्मा गांधी अठराशे त्र्याण्णव मध्ये वकिलीच्या कामानिमित्त दक्षिण आफ्रिकेत गेले होते. पहा, महात्मा गांधी अठराशे त्र्याण्णव मध्ये वकिलीच्या कामानिमित्त दक्षिण आफ्रिकेत गेले होते. दक्षिण आफ्रिका ही इंग्लंडची एक वसाहत होती. तिथे उद्योग, व्यापार व अन्य कामधंद्यासाठी अनेक भारतीय स्थायिक झाले होते. तेथील हिंदी लोकांना गुन्हेगारासारखे वागवले जाई, त्यांच्या जागोजागी अपमान केला जात असे. एकोणीसशे सहा मध्ये शासनाने एका आदेशान्वये कृष्णवर्णीयांना ओळखपत्र बाळगणे सक्तीचे केले होते. त्यांच्या स्वातंत्र्यावर बंदी घातली होती. या अन्यायाविरुद्ध गांधीजींनी सत्याग्रहाच्या मार्गाने तेथील लोकांना न्याय मिळवून दिला. पहा, ज्यावेळेस वकिली व्यवसायासाठी किंवा वकिली कामानिमित्त ज्यावेळेस दक्षिण आफ्रिकेला होते आपले महात्मा गांधी. त्यावेळेस महात्मा गांधीजी दक्षिण आफ्रिकेला वकिलीच्या व्यवसायानिमित्त असतील किंवा कामानिमित्त होते, त्यावेळेस त्या ठिकाणी आप इंग्लंडनं किंवा ब्रिटिश सरकारनं दक्षिण आफ्रिकेमध्ये सुद्धा आपल्या वसाहती स्थापन केल्या होत्या. जशा भारतामध्ये वसाहती स्थापन केल्या तशा त्यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये सुद्धा वसाहती आपल्या स्थापन केल्या होत्या. अमेरिकेमध्ये सुद्धा त्यांनी आपल्या वसाहती स्थापन केल्या होत्या. म्हणजे अशा जागोजाग त्यांनी आपल्या उद्योगधंद्यासाठी त्यांनी एक वर्चस्व मिळवण्यासाठी वसाहती स्थापन केलेल्या होत्या. आणि त्या ठिकाणी इंग्लंडची एक वसाहत होती, तिथे उद्योग, व्यापार व अन्य कामधंद्यासाठी अनेक भारतीय स्थायिक झाले होते. पहा, आणि याच दक्षिण आफ्रिकेमध्ये आपले भारतीय हिंदू लोक, हिंदी लोक सुद्धा त्या ठिकाणी काही कामधंद्यासाठी, व्यापारासाठी असतील, नोकऱ्यासाठी असतील स्थायिक झाले होते. पोटाला काम मिळावं, हाताला काम मिळावं हा त्या पाठीमागचा उद्देश होता. आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ज्यावेळेस दक्षिण आफ्रिकेमध्ये हे लोक स्थायिक झाले होते त्यावेळेस त्यांना कृष्णवर्णीय म्हणून गणलं जायचं. तर हे कृष्णवर्णीय आहे आणि मग अशा या एक गुन्हेगारी सारखं त्यांना वागवलं जायचं. तर त्यांचा जागोजागी अपमान केला जायचा. त्यांना कुठल्याच कामामध्ये, नोकऱ्यामध्ये, व्यापारामध्ये प्रमोशन वगैरे बढती अशा पद्धतीची नव्हती. एकोणीसशे सहा मध्ये शासनाने एका आदेशान्वये कृष्णवर्णीयांना ओळखपत्र बाळगणे सक्तीचे केले होते. तर याच ब्रिटिश सरकारनं किंवा त्या दक्षिण आफ्रिकेतील सरकारनं एकोणीसशे सहा मध्ये जे जे या दक्षिण आफ्रिकेत स्थायिक झालेले आहेत कृष्णवर्णीय लोक म्हणजेच भारतीय लोक, त्यांनी काय करायचं, आपलं ओळखपत्र बाळगायचं. आपण कुठून आलो, जे परप्रांतीय किंवा जे परदेशातून लोक त्या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत त्यांना कृष्णवर्णीय म्हणून संबोधलं जायचं. आणि अशा या लोकांना आपलं एक स्वतःचं ओळखपत्र स्वतःजवळ सक्तीनं बाळगलं पाहिजे असं. अशा या अन्यायाविरुद्ध गांधीजींनी सत्याग्रह सत्याग्रहाच्या मार्गाने तेथील लोकांना न्याय मिळवून दिला आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये या लोकांना एक प्रकारचा त्यांनी न्याय मिळवून दिला होता. पहा, या दक्षिण आफ्रिकेमध्ये लोकांवरती गुन्हा होत होता, आपले भारतीय लोक त्या ठिकाणी स्था-, स्थायिक झालेले होते आणि त्याच लोकांवरती अन्याय होतोय हे पाहून महात्मा गांधींनी त्यामध्ये भाग घेतला आणि, आणि सत्याग्रहाच्या मार्गाने त्यांनी काय केला, लढा दिला, तेथील लोकांना न्याय मिळवून दिला. त्यानंतर गांधीजींचे भारतात आगमन झालं. नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा मध्ये गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले. पहा, नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा मध्ये गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले. नामदार गोपाळकृष्ण गोखले यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी देशभर दौरा के-, दौरा केला. सामान्य लोकांचे दुःख दारिद्र्य पाहून ते दुःखी झाले. त्यांनी राष्ट्रसेवेचे व्रत घेतले. अहमदाबाद जवळ साबरमती नदीकाठी हे आश्रमात ते राहू लागले. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सत्याग्रहाचे सत्याग्रहाचे प्र अभिनव तंत्र त्यांनी अवलंबले. पहा, ज्यावेळेस एकोणीसशे पंधरामध्ये नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरामध्ये ते भारतात आले, त्यावेळेस भारतात आल्यानंतर नामदार गोपाळकृष्ण गोखले यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी देशभर दौरा केला. पहा, एक आग्रही नेते त्या काळातले नामदार गोपाळकृष्ण गोखले, त्यांच्या सल्ल्यानुसार काय केलं त्यांनी, देशभर दौरा केला. देशभरातलं जी स्थिती आहे ती जाणून घेतली. देशभरात कशा पद्धतीचं दारिद्र्य आहे, दुःख आहे, लोकांची उपासमार उपासमार आहे हे जाणून घेतलं आणि त्यासाठी त्यांनी हे पाहिल्यानंतर राष्ट्रसेवेचं व्रत स्वीकारलं. जर करायचे असेल सेवा आपणाला तर आपण राष्ट्राची सेवा करायची, या राष्ट्रासाठी आपण जगायचं, आपल्या लोकांसाठी, आपल्या या भारतीयांसाठी आपण सेवा करायची असं त्यांनी ठरवलं आणि ते व्रत घेतलं. अहमदाबाद जवळ साबरमती नदीकाठी आश्रमात ते राहू लागले. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सत्याग्रहाचे सत्याग्रहाचे त्यांनी काय केले, एक नव अभिनव तंत्र त्यांनी अवलंबले आणि या सर्वसामान्य लोकांना एक प्रकारचा न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी सत्याग्रहाचा एक नवीन अभिनव तंत्र त्यांनी वापरलेलं आहे किंवा अवलंबलेलं आहे. तर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे सत्याग्रहाचे तत्वज्ञान जे काय आहे ते आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तोपर्यंत आपण याच ठिकाणी थांबूया. तोपर्यंत हे जे दोन मुद्दे आजचा पाहिले आपण की एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हे का हा कालखंड गांधीयुग म्हणून का ओळखला जातो, खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर गांधीजींचे दक्षिण आफ्रिकेतील कार्य कशा काय कार्य केलं गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेमध्ये अठराशे त्र्याण्णव मध्ये वकिलीच्या कामानिमित्त ज्यावेळेस गेले होते त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी राहिल्यानंतर किंवा त्या ठिकाणी स्थायिक झाल्यानंतर काय का कार्य केलं, तर आपले कृष्णवर्णीय जे ब्रिटिश सरकार कृष्णवर्णीय लोक भारतीय लोकांना म्हणायचं किंवा इतर देशातून आलेल्या लोकांना म्हणायचं, त्यांना सक्तीनं ओळखपत्र त्यांच्यावरती बा-, सतत बाळगणं किंवा विविध पद्धतीने त्यांच्यावरती अन्याय केलेला होता आणि हा अन्याय दूर करण्याचं काम सत्याग्रहाच्या मार्गातून गांधीजींनी केलं होतं आणि त्यांना न्याय मिळवून दिला होता. त्यानंतर गांधीजींचं भारतात आगमन झालं. गांधीजींचं भारतात आगमन झाल्यानंतर नामदार गोपाळकृष्ण गोखले यांच्या सल्ल्यानुसार देशभर त्यांनी दौरे केले. ज्यावेळेस देशभर दौरे केले त्यावेळेस देशातील लोकांची स्थिती त्यांनी जाणून घेतली, जवळून पाहिलं त्यांचं दुःख काय आहे, दारिद्र्य काय आहे, लोक क-, लोकांची उपासमार कशा पद्धतीनं होते हे सर्व पाहिलेलं आहे जवळून. आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रसेवेचं व्रत स्वीकारलं. राष्ट्रसेवेचं व्रत का स्वीकारलं हे त्याचं प्रमुख उत्तर आहे किंवा प्रमुख कारण आहे की ज्यावेळेस त्यांनी दौरं केलं लोकांच्या सांगण्यानुसार किंवा इतरांच्या सांगण्यानुसार त्यांनी हे राष्ट्रसेवेचं व्रत स्वीकारलं नाही. ते अंतःकरणापर्यंत त्यांच्या पोहोचलं, मनापर्यंत पोहोचलं की खऱ्या अर्थानं आपण जर सत्याग्रहाच्या मार्गाने पुढे गेलो तर आपल्याला नक्कीच आपल्या भारतीयासाठी आपण हे काय करू शकतो, स्वातंत्र्य मिळवू शकतो. आणि म्हणूनच त्यांनी राष्ट्रसेवेचं व्रत स्वीकारलं. करायची सेवा तर आपण राष्ट्रसेवा करायची, आपल्या भारतीयांना न्याय मिळवून द्यायचा, अशा पद्धतीनं त्यांनी राष्ट्रसेवेचं व्रत स्वीकारलं. आणि सत्याग्रहाचा एक अभिनव जे तंत्र आहे त्यांनी ते वापरात आणलं किंवा अभिनव तंत्र त्यांनी पुढे वापरलेलं आहे. ते तंत्र काय आहे किंवा सत्याग्रह म्हणजे काय आहे हे पुढे आपण पाहणार आहोत. आणि जो पुढचा मुद्दा मी तुम्हाला सांगितला तो म्हणजे सत्याग्रहाचे तत्वज्ञान, तो आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.